तर मतदारसंघातील बोगस मतदारांवरून सत्ताधारी आमदारांनी निवडणूक आयोगावर निशाणा साधला. राष्ट्रवादी काँग्रेसचे विधान परिषदेचे आमदार Satish Chavan यांनी आरोप केलेत. Gangapur विधानसभा मतदारसंघात छत्तीस हजार मतदारांची नावं दुबार आहेत असं त्यांनी म्हटलंय. तर दोनच दिवसांपूर्वी शिवसेनेचे आमदार Sanjay Gaikwad यांनीही दुबार मतदारांचा मुद्दा उपस्थित केला होता. तर भाजपच्या Vanda Mhatre यांनीही अधिकाऱ्यांवर आरोप केले. दरम्यान या सगळ्या संदर्भात सत्ताधारी आमदारांचं म्हणणं नेमकं काय आहे पाहूया.
Gangapur विधानसभा मतदारसंघात जवळपास छत्तीस हजार नावे दुबार आलेली आहेत. खरं तर मतदार यादीपासून ते निवडणूक निकाल लागेपर्यंत सगळे काम पारदर्शकपणे पार पडण्याचं काम हे निवडणूक आयोगानं करणं अपेक्षित आहे. त्यांच्या दिमतीला महसूल खात्याची मशिनरी असते, परंतु ही दुबार नावे शोधण्याचं काम हे राजकीय पक्षाचे कार्यकर्ते करू लागलेत. विशेषतः रांजणगाव शेणपुंजी सारख्या वसाहतीमध्ये मोठ्या संख्येने मतदारांची दुबार नावे आली. मयत झालेल्या एक प्रसिद्ध व्यक्ती आहे, माजी पंचायत समिती सदस्य Gangapur, मयत होऊन तेरा वर्षे झाले, नाव आहे लोकरे रघुनाथ रखमा रखमाजी, अजूनही नाव मतदार यादीत आहे. असे हजारो मयतांचे नाव या मतदार यादीत आहेत.
बघा, मी Buldhana मध्ये जवळपास कलेक्टर साहेबांना चार हजार डबलची नावं ही बोगस असल्याचं आम्ही कळवलेलं आहे, लेखी कळवलेलं आहे. काल Maharashtra राज्याचे निवडणूक आयोग Dinesh Waghmare साहेबांना मी फोन केला की अशा प्रकारचे बोगस नावं आहे आणि काही तीस तीस वर्षापासूनचे लोक इथे राहून गेलेत, अधिकारी राहून गेलेत, त्यांचे देखील नावं तसेच आहेत आणि मृत्यू झालेले देखील. हा आकडा जिल्ह्यात जर विचार केला तर लाखापेक्षा अधिक हा आकडा आहे आकडा आहे. आणि निवडणूक आयोग म्हणतो नाव काढू नका, काढू नका. अरे ही जी डबल डबल नाव ही तुम्ही का काढत नाही? असा कोणता या भारताचा कायदा आहे, कोणतं संविधान असं की असे बोगस नावं तुम्ही कायम ठेवता? मृत्यू पावलेल्यांची नावं तुम्ही टाकत नाही. पंचवीस जुलैला तुम्ही सांगितलं की नाव काढू पण नका आणि पण टाकू नका. कालपर्यंत जे मुलं तरुण झाले, वयात आले, ज्यांना मतदानाचा अधिकार प्राप्त आला, तुम्ही त्यांचा अधिकार हिसकावून घेत नाहीये का?
गेले पंधरा वीस वर्ष जवळजवळ मी सातत्याने ही दुबार नावं असतील किंवा बोगस नावं असतील यासाठी मी कलेक्टर असतील, निवडणूक अधिकारी असतील यांच्याकडे प्रयत्न करत होते. ही ठराविक लोक असतात, ही पैसे घेऊन नोंदणी तर करतातच करतात आणि लोक इकडनं तिकडनं गावाकडनं आणून सकाळ सकाळ ते मतदान करूनही ते जातात, त्यामुळे उमेदवाराला त्याचा फटका.